स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ज्याच्या जीवनातली आई गेली त्याने समजून घ्यायचं की आपल्या जीवनातला सुखाचा समुद्र आटला. बस. माऊल्यानो, तुम्हाला अनुभव असेल, माहेर किती दिवसाचं असतं? माहेर किती दिवसाचं असतं? आपले आई वडील आहेत तोपर्यंत. आणि जोपर्यंत तुम्ही आईकडे जाता ना तोपर्यंत तुमची पिशवी खाली कधीच येणार नाही. कांदा टाकून देईल, बाजार असेल तर टमाटर टाकून देईल, बटाटे टाकून देईल, लसूण टाकून देईल, वाळलेल्या मिरच्या टाकून देईल. जवळ आई आहे तवर थैली तुमची खाली येणार नाही. पण ज्या दिवशी आई गेली त्या दिवशी माहेर संपलं. आई म्हणजे तानेल्याची माय, आई म्हणजे वासराची गाय, आई म्हणजे लंगड्याचा पाय, आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी अभंगवाणी, आणि आई म्हणजे तहान लागल्यानंतर प्यावं असं थंडगार पाणी. म्हणून जोपर्यंत आई आहे ना तोपर्यंत त्या आईला तोंड भरून बोला. तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय मला, आई शिवाय तुमचं जग काय आहे? सुन सुन आहे. आई नसेल, ज्याला आई नाही ना, तान्या बाळाची आई जाऊ द्या आणि मग त्याला विचारा आईची काय किंमत असते ते. आणि आईसोबत बापही तितकाच महत्वाचा. आपल्याला जेवण करून खाऊ घालणारी आई दिसते, परंतु त्या जेवणासाठी लागणाऱ्या आयुष्यभराची शिदोरी पुरवणारा कोण असतो? बाप असतो. घरामध्ये एखादी दुःखद घटना घडू द्या, आई हाय मोकलून रडते हो, पण त्या बापाला रडता येत नाही. कारण बाप जर रडला ना तर घर सावरीत कोण? कशी घटना होऊ द्या, आई रडते, भाऊ रडते, बहीण रडते, बाकीचेही रडतात, पण बापाला रडता येतं का? आणि जर तो बाप कोलमडला ना तर संपूर्ण घर कोलमडतं. बाप म्हणजे घराचा पाया आहे, बेसिमेंट आहे. कसाही असू द्या बाप घरामध्ये, ज्या घरामध्ये माणूस आहे ना त्या घराकडे वाईट नजर करून कोणी पाहत नाही. मग ते घरातला माणूस कसाही असू द्या, लंगड आंधळ पांगळ कसंही असू द्या, पण घरात माणूस पाहिजे, माणूस. म्हणजे तीन दुःख माणसाच्या आयुष्यात कधीच येऊ नये. एक, तान्या बाळाची आई जाऊ नये, जवानी स्त्रीचा पती जाऊ नये, आणि म्हातारपणामध्ये तरणाबांड मुलगा जाऊ नये.
म्हणजे जगामध्ये हित करणार आपलं कोण असेल तर एक आई आणि दुसरा बाप. आजकालच्या मुलांना बाप म्हणजे धाक वाटतो, नको वाटतो तो बाप. सारखी किटकिट, सारखी किटकिट, सारखा त्याचा धाक चालू असतो. एका मुलाच्या आयुष्यामध्ये इंजिनियर मुलगा, वडिलांनी लहानाचं मोठं केलं बापाला, मुलगाचं इंजिनियरचं लास्ट वर्ष, पण बाप काय म्हणतो, तू इकडल्या खोलीत बसलाय, तिकडं फॅन का चालू, मोबाईल पाहतो मग टीव्ही का चालू, चपला पालथ्या पडलेल्या दिसल्या नाहीत का, कुंड्या पालथ्या पडलेल्या दिसल्या नाहीत का? बापाचा हा काय धाक आहे, पण धाकाच्या पाठीमाग बापाचे काय आहे, बापाचे काय आहे? संस्कार आहे. संस्कार हे आपण विसरून चाललो. आणि तो मुलगा म्हणतो, ह्या बापाचा मला वैताग आलाय, कधी एकदाच लास्टचं इंजिनियरचं वर्ष होतं आणि मी सर्व्हिसला लागतो, सोडून जाईन बापू लांब एकदाच हे घर. इंजिनिअरिंगचं वर्ष संपलं, इंटरव्ह्यू साठी गेला. हजारो मुलं इंटरव्ह्यू साठी पाचव्या मजल्यावरती जात होते आणि हा मुलगा गेला. पहिल्या मजल्यावरती चपला पालथ्या पडलेल्या त्या त्याने नीट केल्या, दुसऱ्या मजल्यावरती कुंड्या पालथ्या पडलेल्या त्या त्याने नीट केल्या, तिसऱ्या मजल्यावरती लाईट विनाकारण चालू होते ते त्याने नीट केले, चौथ्याही मजल्यावरती तसंच, पाचव्या मजल्यावरती जोपर्यंत मुलांची लाईन आहे तोपर्यंत जे फॅन चालू ठेवले आणि बाकीचे फॅन त्याने काय केले, बंद केले. तिथेही कोणी कोल्ड्रिंक्स पेलं, कोणी थम्सअप पेलं, कोणी कोको कोला पेलं, बाटल्या खाली फेकत होतं, त्याच बाटल्यावर पाय देऊन पुढे चालत होतं. पण याच्या लक्षात आलं या बाटल्या आपण उचलाव्यात. त्याने त्या बाटल्या उचलल्या, तिथे फॅन पण, ते सगळं सीसीटीव्ही मध्ये कॅच होत होतं. एकमेकाला एकमेक विचारत होते, तुला काय विचारलं, तुला काय विचारलं, तुझं सिलेक्शन झालं का, तुझं सिलेक्शन झालं का? आणि लास्टला हा मुलगा इंटरव्ह्यू साठी गेला आणि आतमध्ये साहेबांनी त्याच्या हातात हात दिले आणि म्हणाले, कॉंग्रॅच्युलेशन बेटा, अरे सिलेक्शन, तुझं सिलेक्शन झालंय बाळा. तो म्हणाला, कसं काय साहेब, मला तर एकही प्रश्न विचारला नाही. साहेब म्हणाले, आम्हाला खूप सुशिक्षित स्टँडर्ड असा मुलगा नकोय, आमच्या कंपनीसाठी सुसंस्कारित मुलगा हवाय. आजपासून तू आमच्या कंपनीत नोकर नाही, इंजिनियर नाही, तर तू मालक म्हणून राहशील. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. बाप समजून त्या साहेबाच्या पाया पडला, गळ्यात मिठी मारली आणि कधी एकदाचा घरी जाईल, ज्या बापावरती मी रोज चिडचिड करत होतो, ज्या बापाचा मी द्वेष करत होतो, त्या बापामुळे आज माझं काय झालं, सिलेक्शन झालं, घरी गेला आणि बापाच्या चप्पल सहित पाया पडला. बाळा, काय झालं, काय झालं सांगताय ना, बापाच्या गळ्यात मिठी मारली, रडू लागला. बाप म्हणतो, अरे जाऊ दे की रे, इंटरव्ह्यू फेल झाला का, नापास झाला का? अरे होऊ दे, अशा हजार इंटरव्ह्यू दे, मी कष्ट करील, तो या पाठीशी उभं राहील. सांग काय झालं पोरा, का म्हणून रडतोय सांग काय? वाढून झाले आलाय, गळ्यात मिठी टाकली, रडतोय. नाही लागू दे नोकरी, मी सांभाळीन तुला, मी हा पठ्ठ्याजवळ आहे ना तवर तुला कमी पडू देणार नाही. कोण म्हणतो? बाप म्हणतो. आणि मग मुलगा जवळ रडून अंतकरण मोकळं झालं, त्याला सांगतो, बाबा बाबा, आज तुम्ही दिलेले संस्कार माझ्या कामी आले. माझ्या शिक्षणामुळे मला नोकरी लागली नाही, तर तुम्ही दिलेल्या. म्हणून जगामध्ये जर मुलांना वळण आणि संस्कार असतील तर ते मुलं धन्य नाही, त्या मुलांना वळण आणि संस्कार लावणारे आई बाप.